नमस्कार, एटी नाईन मराठीत मी आपला संजय वडके सर्व दर्शकांचं स्वागत करतो. काल दसऱ्यानिमित्त सर्व राजकीय पक्षांनी दसरा मेळावा घेत एकमेकावर चिखलफेक केली. बीड येथे नारायणगडावरून मनोज जरांगेपाटील यांनी आजारी असताना सुद्धा मराठा समाजाच्या हितासाठी जो मेळावा घेतला त्यामध्ये त्यांनी प्रामुख्यानं शेतकरी हितासाठी काही निर्णय घेतलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं पूरग्रस्तासाठी त्यांनी हेक्टरी सत्तर हजार रुपये, खरडून गेलेल्या जमिनीसाठी एक लाख तीस हजार रुपये आणि संपूर्ण कर्जमाफी आणि भविष्यामध्ये शेतीला नोकरीचा दर्जा. खरं तर या ज्या त्यांनी शेतकरी हिताच्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या मनोज जरांगेपाटील यांना भविष्यामध्ये शेतकरी नेता म्हणून महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतातील एकमेव शेतकरी नेतेमधून म्हणून उदयास येऊ शकतात. खरं तर मनोज जरांगे पाटीलसारखे अनेक तरुण प्रत्येक राज्यामध्ये आहेत, मात्र शेतकरी नेते हे एकसंघ नाहीत. त्यामुळं बऱ्याच वेळेला सरकार त्याचा गैरफायदा घेऊन शेतकऱ्याची सध्या ही आर्थिक काय नुकसान किंवा विटंबना करत आहे. गेल्या काही वर्षामध्ये अनेक शेतकरी नेते उदयास आले, मात्र कोणालाही शेतकऱ्याला हमीभाव देण्यामध्ये बऱ्यापैकी यश मिळालेले नाही. त्यामुळं आज शेतकरी वर्गातील तरुण हा नोकरीच्या मागे लागलेला आहे. सध्या भाजप पूर्वीचे दिवस आणू पाहत आहे, त्याचप्रमाणे बटेंगे तो कटेंगे असे म्हणत राजकारण करत आहे आणि याच मनीचा फायदा खरं तर मनोज जरांगेपाटील यांनी जर बटेंगे तर कटेंगे असं म्हणत शेतकऱ्यांना जर एकत्र केलं तर भविष्यामध्ये मनोज जरांगेपाटील हे दिल्लीमध्ये धडक देऊ शकतात. त्यांनी जो मागणी केलेली आहे की शेतीला नोकरीचा दर्जा मिळाला पाहिजे. खरोखरच पूर्वीच्या काळी शेती ही एक नंबर होती, दोन नंबर व्यापार होता आणि तीन नंबर नोकरी होती. मात्र सध्या एक नंबर नोकरी, दोन नंबर व्यापारी आणि तीन नंबर मजुरीनी चार नंबर शेती अशी अवस्था या केंद्र शासनानं व या राजकारण्यांनी केलेली आहे. हे आपल्याच समाज बांधवामधून निर्माण झालेले राजकारणी हे ज्या त्या समाजातील जनतेचे म्हणजे रक्त पेत आहे असंच म्हणावं लागेल. त्यामुळं सध्या मनोज जरांगेपाटील यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका ही शेतकऱ्यांना भविष्यामध्ये नवीन दिशा देणारी ठरू शकते. कारण जर मनोज जरांगेपाटील यांच्यासाठी प्रामाणिक नेते जर संपूर्ण भारतामध्ये एकत्र आले तर एक केंद्र सरकारवर एकाच दिवशी एक मोठा दबाव गट निर्माण केला तर शेतकरी म्हणेल ती पूर्व दिशा हे ठरू शकतं. त्यामुळं मनोज जरांगेपाटील यांनी जी काल नारायणगडावरून जी घोषणा केलेली आहे ती शेतकऱ्यांना एक नवी दिशा देणारी ठरू शकते. सध्या मनोज जरांगेपाटील हे मराठा आरक्षणामुळं ते एक विशिष्ट जातीमध्ये अडकून पडल्यामुळे त्यांची जातीची रेष सध्या मोठी दिसत आहे. मात्र भविष्यामध्ये त्यांनी शेतकरी हितासाठी जर कार्यक्रम आखला तर सर्व जातीतील लोक त्यांच्याकडे हाताला हात देऊ शकतात आणि त्यांची ती जातीची रेघ कमी होऊन भविष्यात शेतकरी नेतेमधून मनोज जरांगेपाटील हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील शेतकऱ्याचं गळ्यातलं ताईत बनतील व शेतकरी सुद्धा सक्षम होईल यात शंका नाही. नमस्कार.